गणेशोत्सव आपल्यासाठी आनंद आणि उत्साह घेऊन येतो, म्हणूनच याला अजून खास बनवण्यासाठी आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत जी आपल्या चवीला नाविन्य देईल. ओरिओ बिस्किट मोदक म्हणजेच परंपरागत मोदकाच्या रूपात ओरिओ बिस्किटचा गोडसर समावेश. हे मोदक सेट झाल्यावर त्यांच्या स्वरूपामुळे त्यातील प्रत्येक बाईट स्वादामध्ये विविधता आणते. हा गणेशोत्सव नाविन्यपूर्ण आणि स्वादाने परिपूर्ण असा बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे मी काही ओरिओ बिस्किट घेतलेले आहे. तुम्हाला किती मोदक करायचे आहेत त्यानुसार तुम्ही ओरिओ बिस्किटचं प्रमाण घ्यायचं आहे. मोदकांचा साचा लहान मोठा असेल त्यानुसारही त्याचं प्रमाण कमी जास्त हो होऊ शकतं, म्हणून त्यानुसार आपण ओरिओ बिस्किट घ्यायचे आहेत. इथे काही ओरिओ बिस्किट मी मिक्सरमध्ये डायरेक्ट तसेच बारीक करणार आहेत. मी दोन प्रकारे तुम्हाला ओरिओ बिस्किटचे मोदक दाखवणार आहेत. आता काही ओरिओ बिस्किटची मी तशीच पावडर केलेली आहे आणि काही ओरिओ बिस्किटची अशी आतमध्ये जी क्रीम असते ती मी काढून घेणे घेतलेली आहे, का जेणेकरून हीच क्रीम आपल्याला नंतर त्याचं जे सारण असतं मोदकांचं त्याच्यासाठी वापरता येईल. अशा प्रकारे सगळ्या ओरिओ बिस्किटचं मी क्रीम बाजूला करून आणि त्याचे जे बाकी बाजूचे बिस्किट आहेत ते बाजूला केलेले आहेत आणि जे बिस्किट राहिलेले आहेत त्याची आपल्याला पुन्हा एकदा वेगळी पावडर करायची आहे. अशा प्रकारे दोन मोदक आपल्याला करू श करू शकतो दोन प्रकारचे, तेच मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता ह्या जे बा क्रीम काढून राहिलेले बिस्किट आहेत त्याची सर्व याची मी पुन्हा एकदा बारीक अशी पावडर करून घेणार आहे. अशा प्रकारे ओरिओ बिस्किटची आपली पावडर झाल्यानंतर आपल्याला त्याचा घट्टसर असा गोळा करायचा आहे. आता इथे पावडर करून झाल्यानंतर मी एक कपामध्ये दूध काढून घेतलेलं आहे आणि एक मोठा बाऊल घेतलेला आहे ज्यामध्ये आपल्याला त्या ओरिओ बिस्किटचा घट्टसर असा गोळा करायचा आहे. इथे मी पावडर सगळं ते बाऊलमध्ये ओतून घेतलेले आहे आणि मग थोडंसं दूध टा थोडं थोडं घेऊन त्याचा घट्टसर गोळा असा करणार आहे. इथे आपल्याला दूध अगदी थोडं थोडंसं करूनच टाकायचं आहे, कारण खूपच जर टाकलं अचानक तर त्याला खूप पातळ होतं ते, त्यामुळे अगदी दोन तीन चमचे चमचे करून आपल्याला ते त्यामध्ये टाकून असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे.
इथे बघू शकता तुम्ही गोळाही घट्ट झालेला आहे आणि पीठ चांगलं त्याचं मी व्यवस्थित त्या बिस्किटाचं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे का जेणेकरून आपला मोदक छान येईल. त्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहे. हा गोळा आपल्याला व्यवस्थित मऊसर करून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि एक पाच एक मिनिटं असंच थोडंसं सेट होऊ द्यायचा आहे तो. नंतर मग मी बाऊलमध्ये दुसरा जो प्रकारचे मी दोन प्रकारचे मोदक तुम्हाला दाखवणार आहेत त्यासाठी दुसऱ्या मोदकासाठी मी सारण तयार करत आहे. इथे मी थोडीशी दुधाची पावडर घेतलेली आहे. आता तुम्हाला इथे मोदक किती करायचे आहेत त्यानुसार तुम्ही सारण करण्यासाठी बाकीचे साहित्य घ्यायचं आहे. थोडीशी दूध पावडर घेतल्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर थोड्या प्रमाणात घेतली आहे कारण ऑलरेडी दूध पावडर थोडीशी गोड असते, त्यामध्ये जास्त गोड प्रमाण होईल म्हणून मी थोडीशी पिठी साखर त्यामध्ये टाकलेली आहे. थोडीशी वेलची पूड टाकली आणि नंतर ड्रायफ्रूट टाकलेले आहे. अशा प्रकारे आपलं हे सारण आपण मोदकासाठी रेडी करत आहोत. अगदी थोडंसं एक दोन चमचे मी दूध टाकल्यानंतर ते मिक्स केलेलं आहे चमच्याने. खूप दूध टाकायचं नाही कारण साखरेमुळं मग त्याला नंतर थोडंसं ओलसर होत होतं. आणि एक चमचा तूपही टाकलेला आहे मी आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याचाही आपल्याला थोडंसं असं घट्टसर गोळा होईल का जेणेकरून आपल्याला ते सारण त्यामध्ये मोदकामध्ये भरता येईल. मोदकाच्या साच्यात अशा पद्धतीने आपण करायचं आहे. आता इथे आपल्याला मोदकाच्या साठा साच्याला तूप लावून घ्यायचं आहे सगळ्यात आधी आणि मग नंतर जे आपण गोळा केला होता ओरिओ बिस्किटचा त्याचा व्यवस्थित आतमध्ये गोळा टाकून प्रेस करायचा आहे, का त्याला आकार द्यायचा आहे त्या साचेच्या याच्यानुसार. आणि नंतर मग जे ओरिओ बिस्किटच्या आतमधली क्रीम काढली होती आपण सारण म्हणून ते यामध्ये टाकायचं आहे. तशाही पद्धतीने सारण आपण टाकू शकतो आणि जे दुसऱ्या पद्धतीने आपण सारण केलं होतं तेही आपण यामध्ये टाकू शकतो. दोन प्रकारचे सारण मी तुम्हाला दाखवले आहेत. सारणाचा त्या गोळा केल्यानंतर त्यामध्ये बाहेरून पॅक करण्यासाठी पुन्हा आपण ओरिओ बिस्किटचा तो गोळ्यातलं मिश्रण घेऊन ते पॅक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे मी करत आहे तसंच मोदक आणि मग नंतर आपला छान मोदक रेडी होतो. फक्त मोदक जेव्हा साच्यातून बाहेर काढतो तो हळूवार आपला काढून घ्यायचा आपण अलगद, म्हणजे मोदकाचा आकार आहे त्या पाकळ्यांचा तो बदलत नाही, नाहीतर खूप घाईत केली तर मग त्याचा आकार बिघडतो. बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर मोदक आपला ओरिओ बिस्किटचा रेडी झालेला आहे आणि दिसायलाही किती छान दिसत आहे. आता दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला मोदक का तयार कर करायचं कसा करायचा ते दाखवते. का दोनशे कर कलरमध्ये आपण मोदक करू शकतो. जे आपण दुसरं सारण केलं होतं पिठी साखर आणि दूध पावडर याचं, ते मी आधी सगळ्यात आधी तसंच साच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला अर्धं आपल्याला मिश्रण त्या ते भरायचं आहे साच्यामध्ये आणि अर्धं मिश्रण आपल्याला जे ओरिओ बिस्किटचं आहे मिश्रण केलेलं ते आपल्याला भरून दोन्ही बाजू व्यवस्थित प्रेस करायचं आहे आणि मोदकाचा साच्यामध्ये आकार द्यायचा आहे. म्हणजे याचे दोन कलर येतात आणि ते इतके सुंदर दिसतात ना, आपला मोदकही खूप छान दिसतो. पुढे बघू शकता तुम्ही ते मोदक किती सुंदर दिसतो ते, आणि दोन शेड्समुळे ते दिसायलाही खूप छान दिसतं तसा मोदक. यापैकी तुम्ही कोणताही मोदक तयार करू शकता, तुम्हाला जो आवडेल तो. मुलांनाही ते बघायला छान वाटतं आणि चवीला तर छानच होतो मोदक हा. हे मोदक तयार करायला अतिशय कमी वेळ लागतो आणि खूप सोप्या पद्धतीने आपण इथे तयार केलेले आहेत आणि मुलांच्या तर अगदी आवडीचे आहेत ओरिओ बिस्किट. आणि ओरिओ बिस्किटचा मोदक जर त्यांना आपण असा करून दिला तर तेही खुश होतात आणि कुटुंबियांनाही असा वेगळा मोदक पाहून जरा छान वाटतं. इथे बघू शकता तुम्ही दोन कलरमध्ये आपला मोदक रेडी आहे. वरती ते सफेद जे आपण सारणचं केलं होतं त्याचा आणि खाली ओरिओ बिस्किटचा असा कलर, त्यामुळे तो मोदक किती दिसायलाही किती सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही मोदक तयार करू शकता ओरिओ बिस्किटचे. अशा दोन पद्धतीने मी तुम्हाला ओरिओ बिस्किटचे मोदक दाखवले आहेत या व्हिडिओमध्ये. हे मोदक आपल्याला गोडसर स्वादासोबत एक खास चवीचा आनंद तर देतात आणि त्यातल्या ओरिओच्या क्रंचीनेसमुळे मुलांचा आनंद द्विगुणित करतात. म्हणूनच एकदम सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत आपण आपल्या घरच्यांना आणि मुलांना आश्चर्यचकित करू शकतो. म्हणून या मोदकांचा आस्वाद घेण्यासाठी ही रेसिपी या गणेशोत्सवाला नक्की ट्राय करा आणि ह्या खास गोडसर मोदकांचा आनंद घ्या आणि आपल्या कुटुंबियांनाही द्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुम्ही हे मोदक तयार करून कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव मला शेअर करा, मला तो नक्कीच वाचायला आवडेल. आणि या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी आणखी असे छान आणि क्रिएटिव्ह रेसिपीज घेऊन येणार आहेत, त्यामुळे मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. या रेसिपीमध्ये आपण कुठल्याही प्रकारची उकड केलेली नाही, कोणत्याही गॅसवर काही सारण केलेले नाही, त्यामुळे ही अगदी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.